पूजा खेडकर यांची उमेदवारी रद्द आणि ही सर्वात मोठी कारवाई आहे. पुन्हा परीक्षा देता येणार नाही. वादग्रस्त IAS अधिकारी पूजा खेडकर यांना मोठा धक्का बसलाय. UPSCने त्यांची उमेदवारी रद्द केली आहे. तसेच UPSCने पूजा खेडकर यांना भविष्यातील सर्व परीक्षा आणि निवडीमधून काढून टाकलेलं आहे. पूजा खेडकर यांनी नियमांचे उल्लंघन केल्याचं आणि त्यामध्ये त्या दोषी आढळल्याने त्यांच्यावर ही मोठी कारवाई करण्यात आलेली आहे. पूजा खेडकर यांना UPSCकडून दोषी करार देण्यात आला आहे. नागरी सेवा परीक्षा नियम 2022 नुसार दोषी ठरवण्यात आलेला आहे. पूजा खेडकर यांची उमेदवारी रद्द करण्यात आलेली आहे आणि विशेष म्हणजे पूजा खेडकर यांच्या बाजूने आज कोर्टात युक्तिवाद करण्यात आला की अजून UPSCने दोषी ठरवलेलं नाही. UPSCकडून आज दुपारपर्यंत तिचं म्हणणं मांडायला वेळ देण्यात आला होता. अखेर UPSCने पूजा खेडकर यांच्यावर कडक कारवाई केली आहे. UPSCने अधिकृतपणे प्रेस नोट काढत पूजा खेडकर यांच्यावर कारवाई केल्याची माहिती मिळत आहे. Bureau report, SBN Marathi, Pune.